हे केलं जात आहे.
ते दुसऱ्याच्या सांगण्यावर करते, ते सुपारी बाज आहेत. आता जिल्हाध्यक्ष काँग्रेसचे एक ह्याच्या आधी कुणाच्या सत्तेत होते, कुणाच्या ह्याच्यावर सभापती होते? सभापती होते ना ते. ताईसाहेब ज्यावेळेस भाजपचं होतं त्यावेळेस सभापती होते ना ते. कुणाच्या जीवावर मोठे झाले? त्यांच्या भावाची गुत्तेदारी ताईसाहेबांच्या जीवावर चाललेली.
पण आता काल पत्रकार परिषद घेतली त्यांनी, कुठं कोण्या पक्षाचे त्यांना विचारा ना, तुम्ही कोण्या पक्षाचे, कुणाचा टिळा लागलेला आहे त्यांना?
कोण्या पक्षाचे सांगा ना. अहो त्यांच्या नेत्यावर आरोप केले शिवसेनेच्या हल्ली, त्याच्याबद्दल काय आंदोलन केलेलं आहे यांनी? जीप कापायची तरी हे केली ना ते गायकवाड आमदारांनी, त्याच्यावर काय आंदोलन केलं का? यांची पक्षावर निष्ठा आहे का कशावर निष्ठा आहे?
पवारांची भेट घेतली.
त्यांच्या सांगण्यावरच चाललेलं आहे. फक्त धनंजय मुंडेला संपवायचे प्रयत्न आहे, बाकी काय नाही दुसरं.
राष्ट्रवादी काँग्रेस
मोर्चा काढायचं तर लोकांचं काढावं, ट्रॅक्टरचं बैलगाड्याचं काय किरायाने भेटते ते लोकांचं काढा बरोबर. तुमचं काय अस्तित्व आहे तिथं कळलं.
हा
जनतेचा मोर्चा.
जनतेचा मोर्चा काढणार काय? ट्रॅक्टराला बैलगाड्याला अनुदान पाहिजे का? मोर्चा काढा, लोकांच्या काढा, ट्रॅक्टर बैलगाड्या किरायाने भेटतात.
आबा आबा कालच्या पत्रकार परिषद असाही
अरे इथले पत्रकार विचारा ना, देवळ कमिटीमध्ये काय चालतंय काय नाही चालत. हुकुमशाही चालती, चाव्या कुठं असत्यात? सरळ सरावर बाहेर दिवशी खिशात असत्यात. म्हणजे कुणाला मधीच वाढायचं कुणाला लाईच वाढायचं, एवढा कारभार चालू आहे. त्यातली मिटिंग त्यांची वैयक्तिक मिटिंग होती. ताईसाहेबांचं आम्ही जीव जीवापेक्षा जास्त काम केलंय, ताईसाहेब आमच्या सोबत आहेत, त्याच्यामुळे या मिटिंगला महत्व देण्याचा काही विषय नाही.
तुम्हाला गरज नाही त्यांची.
आलेला आहे, आम्हाला गरज नाही, आम्ही खूप आहेत.
तुम्ही इतके जण आहे, जनता इतकी आहे.
हे बघा इथं बहीण भाऊ एक आहे, त्याच्यामुळे तिसऱ्याचा निभाव इथं लागू शकत नाही. ते कुणी बी असू द्या कुठला बी असू द्या, दाखवून दिले लोकसभेला, ना बघितलंय ना सगळ्यांनी.
अहो, ज्याची
हे बघ,
पण काल पत्रकार परिषद घ्या
नगरपालिकेमध्ये
काही जणांचा नवऱ्याचा विश्वास संपादन करू शकले नाही तर लोकांचा जनतेचा काय विश्वास संपादन करू शकणार आहे? जरा खालच्या पातळीला जाऊन बोलतो मी, कशाला काढायला लावायला?
नाही, खरंच खरं नवरा बायकोचं भांडण बोलणं बंद आहे ना सध्या, आणि ते आमदार किती चर्चा करते
हा बघ, नवऱ्याचाही विश्वास संपादन करू लागला, सर्वसामान्याचा कधी संपादन करणार आहे?
असेल ती काय
ते हे बघा, कुठल्याही राजकीय नेत्याला लक्ष घालू द्या, इथं काही फरक पडणार नाही.
बघा.
दिवसा स्वप्न बघायला बघू द्या, तेवढा तरी आनंद घेऊ द्या. चॅलेंज आहे, हे बैलगाडी ट्रॅक्टर रद्द करा. तुम्ही बी तिकडून विरोधात मोर्चा काय मोर्चा काढा, आम्ही विरोधात मोर्चा काढतो. समोरासमोर उद्याला तुम्हाला बी बघायला मजा येईल, पत्रकारांना बी खरी कुणाची ताकद आहे काय काय. बैलगाड्या ट्रॅक्टर किरायाने भेटतात हो.
आणि गावगाव मतं कसे पडते ते पण बघा ना.
हो, ते बाया बाजूच इथं आणतो आम्ही प्रति प्रति उत्तर द्यायला. हे बैलगाडी ट्रॅक्टर काय?
ह्याला प्रत्युत्तर देऊन ह्याला काय त्याला मोठं करायचंय?
नाही नाही.
संपल्याला बाजार आहे, खुळखुळे येतील, ह्याला काय महत्व देण्याचं
लायकीच्याच नाहीत ना, तेवढ्या लायकीच्याच नाही त्या.
अर्थ? खुळखुळे ह्यांचे काय जत्रात खुळखुळ्या वाजते, तुला फेकून देते. दोन महिन्याची जत्रा आहे ही.
घरातून सुद्धा रिटायर झालेले ते सगळेजण घरातून.
आता संध्याकाळी येते ती.